माझं लग्न झालं. देवा ब्राह्मणांच्या साक्षीनं सप्तपदी चालून त्यांच्या संसारात मी प्रवेश केला. माझ्या आगमनानं सारेजण आनंदी होऊ लागले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती हास्य निर्माण झालं. हसत मुखानं आमसळ पाहू लागले. आनंदाचा सोहळा जणू चौबाजूला पार पडत होता. पण हाच आनंदाचा सोहळा काही दिवस शिल्लक राहिला. आमच्या लग्नाला जसजसे दिवस लोटले, महिने लोटले, वर्ष लोटली, तोच हा आनंद कुठेतरी कमी झाला. याला कारण कोण असेल तर याला कारण म्हणजे सावित्री होय. मला वाटलं यांच्या संसारात मी प्रवेश केला म्हणजे लक्ष्मीच्या पावलाने यांच्या संसारात मी आले. यांच्या संसारात मी सारी सुख त्यांना देईन. मुलगी, पत्नी आणि माता ही तिन्ही रूप माझी साकार होतील, ही माझ्या मनात इच्छा होती. पण ही माझी इच्छा अपुरी राहते की काय, ही एकसारखी मनात भीती वावरू निर्माण झाली. यात आमच्या संसार वेलीवरती फूल नाही म्हणून, यात आमच्या संसार वेलीवरती मूल नाही म्हणूनच तर सारेजण निराश आहे. सासरची मंडळी माझ्याशी बोलत नाही, याला कारण म्हणजे मी आहे. पण मला खरी साथ कुणाची असेल तर माझ्या स्वामींची. माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत म्हणूनच तर हा प्रत्येक दिवस माझा सुखी जातो, समाधानी जातो. माझा संसार सुखाचा चालला, याला कारण कोण म्हणजे माझी सौभाग्य देवता. तेव्हा राया या ना, लवकरात लवकर या. मी आतुरतेनं तुमची वाट पाहते. तुमच्याशिवाय माझा संसार सुना सुना आहे. तेव्हा या, लवकरात लवकर या, लवकरात लवकर या, लवकरात. माझ्या मनी प्रियाची भास, यांच्या येण्याचा भास, पण हाच भास सुतर्क करणार येणार ना. माझी सौभाग्य देवता येणार, हो येणारच येणार, येणारच येणार. माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते संसार, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते, संसार मांडिते. माझ्या मनी प्रियाची माझ्या मनी प्रियाची मी तार छेडिते, संसार मांडते, संसार संसार मांडते, संसार. आता तुझी घडावी सेवा अनन्य भावे, हळुवार स्पर्श होता वेलीस फूल यावे. करणारे माझ्या मनातील इच्छा पूर्ण करणारे माझे वचन.